भावना दुखावण्याचा आमचा हेतू नाही.
अरे रामेश्याम्या कुठं मेलायचं दोघं?
आलो आलो मालक.
आज लईच दमलोय बघा.
जरा पाणी. आज का आज कार्यक्रमात गेलता, काय झालं?
अगा गा गा काय सांगू त्या इंग्लिश मॅडमचा कार्यक्रम लय जोरात, आणि काय ती बारकरी बारकरी पोरं फरटा इंग्लिश बोलत होती.
खरं का काय?
रामेश्याम्या, मी काय म्हणतो, आपल्या गावातल्या लोकांना बी इंग्लिश बोलायला पाहिजे.
परती कसं?
आपण असं करू, आजच्याच गावात दवंडी द्या, उद्यापासून समध्यांनी इंग्लिश बोलायचं, आणि जर कोणी इंग्लिश नाही बोलत त्याला पाच हजार रुपये दंड होईल.
अयो, एवढं?
हा मग, आणि गावावर ध्यान ठेवा, कोण इंग्लिश नाही बोलत तेही बघा.
आत्ताच लागतो का आम्हाला? चल, आपल्याला गावावर ध्यान ठेवायचंय. मी पहिली दवंडी देऊन टाकतो. ऐका हो ऐका, आजपासून सगळ्या उद्यापासून उद्यापासून सगळ्यांनी इंग्लिश मधनं बोलायचं. जो पण इंग्लिश मधनं बोलणार नाही त्याला पाच हजार रुपये दंड होईल, असा सरपंचाचा आदेश आहे.
दुसरा दिवस.
चल, आज वाईस गावावर ध्यान ठेवू, लय मजा येईल.
होय रे माद्या, त्या सरपंचांनी त्या इंग्लिशचं काहीतरी काढलं आहे, तुला ठाव आहे का?
अरे राजा, ही गोष्ट समजा गावाला ठाव आहे, गावभर पसरली आहे.
सरपंचांनी सांगितलंय, बारक्या पोरांपासून ते म्हाताऱ्यांपर्यंत समध्यांना इंग्लिश बोलता आलं पाहिजे, नाहीतर राम्या आणि श्याम्या उचलून नेतील. म्हणून शानी आपल्याला इंग्लिश बोलता आलं पाहिजे.
ओके ओके, मग आपण दोघं फ्लावर टू बघायला जाईन का?
फ्लावर टू
अरे Pushpa Pushpa two.
okay okay, I have bugging the picture, you are not bugging.
No ना not बघिंग.
युवरला स्टोरी माहित नसिंग.
माहित असेल ना, मैं झुकेगा नॉट साला.
ओके ओके, मग आपण दोघं गोईंग टू बगिंग फ्लावर वंती.
What?
अरे म्हणजे फुलवंती र.
Okay okay.
जाईन जाईन.
चल, आता थोडं पुढच्या घरात जाऊन डुकून बघू काय चाललंय काय नाही.
बया बया बया, आता काय हे इंग्लिश बोलायचं फॅड. आता काय म्हणू बरं सुनबाईला? सुनबाई, हा सुनलेडी, ए सुनलेडी.
What oh Sasu lady, why are you wording?
अगं I am नाले दमिंग बघ वाईस गल्लाच भरवट राणी.
पुढे आहे पुढे हा हे पुढे हा.
मग I am काय गादीवर झोपीन का? आय पण दमिंग.
Look soon lady I am ना कशाला बी हँड लावणार नाही. You cook सगळा स्वयंपाक.
ओके सासू लेडी, I am करिंग भाजी, थापिंग भाकरी.
हो का? I tell ना I am.
मी
सासू लेडी लुक ना माय मनगटीच किती नाजूक असी मी भाकरी थापी तर हँड्स दुखिंग.
हो का स्टॉप युअर दुखणंच बाहेर काढी.
अगं ए कुठं आहे तू? पाणी आणलंय दमलोय आज.
काय बया मेल्याचा तरास. यू आर विसरिंग का टॉकिंग इन इंग्लिश?
काय?
अव कालची दवंडी विसरलाय काय पाच हजार रुपये?
ओके ओके कम इकडं.
व्हॉट म्हणताय?
तू एक कपटी आण.
कपटी? हु कपटी? यू कपटी यू आर मेला सगळं खानदानच कपटी.
अगं बाई चहा चहा.
असं म्हणा की.
स्टॉप. मी कितीदा योरला सांगितलं ड्रेस नॉट घालिंग.
का नॉट घालिंग? आता समद्या बायका घालिंग तर मी पण घालीन.
पण आपल्या होम मध्ये ड्रेस नॉट चालिंग, ओनली साडी नेसिंग.
असं असल तर मी होम सोडून जाईन.
ए बाई ड्रेस घालिंग नाही तर साडी नेसिंग, पर हेरच राहील. बर ते जाऊ दे, चल तुला शॉपिंगला ने.
चला चला.
चला आता शाळा सुटली, शाळेतल्या विद्यार्थ्यांचं बघू काय चाललंय.
हाय आर्यन.
हाय अभिषेक.
अरे फक्त इंग्लिश मधून बोलायचं आहे, लक्षात आहे ना?
अरे बोलू की मग, आपल्या इंग्रजीच्या शिक्षकाने आपली चांगली तयारी करून घेतली की.
आणि हो एखादा शब्द अडला तर शाळेत गेल्यावर विचारू की त्यांना.
Okay then tell me do you participate in our school gathering?
Yes yes, I take part in in हा नाटक.
Okay, I take part in in काय बरं हा पवाडा.
We are presenting the नाटक ऑन the subject व्यसन.
Okay okay, let's go for the सराव ऑफ गॅदरिंग.
ओके चल.
Bye bye.
चल आता थोडं रानात जाऊन बघू शेतकऱ्यांचं काय चाललंय ती लय माझी.
काळे महिना दिसतेस तरुण होईल कोरोना जाशील मरून. काळे महिना दिसतेस तरुण. काय बंडू
कार गणपा?
काय म्हणतोय पीक पाणी?
अरे तुला माहित बीत आहे का, आजपासून गावात इंग्लिश नाही बोलत तर दंड आहे.
बरोबर, आत्तापासूनच बोलतो की हवेच युअर ऊस.
ओके, व्हेरी जोरात. यंदा पाऊस पडिंग जोरात, सोमाय उशी जोरात. How was your तरकारी?
लय लय ओके. मिरची is very तिखट, टमाटे is very लाल लाल, कोथमीर हॅव लय market, all is well, all is well.
The ऊन is very hot but the सावली is very गार गार. द झोप is good लागिंग झाडाखाली.
अरे शेतात युअर बाप काम करेंग आणि तू इथं झोपा काढिंग.
अरे नाही रे, मी लय वेळ करीन शेतात, मग झोपा काढीन.
बर बर, आता अंडरस्टँडिंग बघ.
ओके लेट्स गो घरला.
Let's go.
चल का आता संध्याकाळ झाली आहे. आता वाड्यावर जाऊन बघू.
आम्हीच केलाय तो तुझ्यावर मी टाकत असतो दररोज आणि तुझ्यावर बघायचं आणि हा हम्म? डाउनलोड डाउनलोड करा येतो हा हो
Honourable sarpanch sir
या या सर काय काम घडलं सर
your wife is irritating for your rules from speaking English.
ती काय mobile मग हिट होणार ते ऊन होतं ना आता जरा चालू.
She is going to her mother home and she want to divorce from you.
अहो अहो सर मला समजत असेल तरी बोला की व्हायचं.
का तुमची तर इच्छा होती ना अख्ख्या गावाने इंग्रजी बोलावं म्हणून.
अहो पण मग
हे बघ सरपंच, तुमच्या या इंग्रजी बोलण्याच्या जाचाला कंटाळून तुमच्या पत्नी माहेरी निघून गेल्या आहेत आणि आता त्यांना तुम्हाला घटस्फोट द्यावा लागेल.
हे तुम्हाला कसं काय माहित?
अहो सरपंच, सकाळीच वहिनी साहेब आमच्या घरी आल्या होत्या, त्या म्हणाल्या तुम्ही सांगा इंग्रजीतून त्यांना, मला नाही सांगायचं जमायचं.
हे काय इतपर सर?
सं- सरपंच, इंग्रजी भाषा आंतरराष्ट्रीय भाषा आहे, त्याच ती सगळ्यांना यायलाच पाहिजे. हे खरं असलं तरी त्याचा अट्टाच नको, इतर योग्य पद्धतीने इंग्रजी शिकता येते.
आता माझा डोळे उघडलं बघा तर सर.
बरेच पालक आपल्या पाल्याची क्षमता न ओळखता त्यांना इंग्रजी किंवा सेमी इंग्रजी माध्यमातून घालण्याचा आग्रह करतात. मग अशी क्षमता नसलेली मुले मागे पडतात. म्हणूनच म्हणतोय, इंग्रजीचा अट्टाच करू नका. मातृभाषेतून संकल्पना स्पष्ट झाल्या की इंग्रजी आपोआप येईल. मग करणार काय यावर विचार? धन्यवाद.
धन्यवाद.